Audio Jungle. Audio Jungle.
पाठपुरावा केल्यानंतर त्यांना जागा भेटली नाही, काही भेटली नाही. शेवटी आहे बच्चू भाऊ पालकमंत्री असताना तिथं एक भव्य दिवस स्मारक आपण बनवला आहे, ते उभा आहे. आता तिथं बच्चू भाऊ पालकमंत्री होते, प्रशासनावर दबाव आणून त्यांनी करून घेतलं, परंतु त्यातल्या अटी आणि शर्ती एवढ्या कठीण आहे. जसं पत्रकार महोदयांनी सांगितलं की जे मानधन दिल्या जातं ते काही एवढ्या सोप्या साध्या पद्धतीनं दिल्या जात नाही. त्याच्यात कमी कसे होतील लोक, याचा लाभ कसा कमी लोकांना भेटल, या पद्धतीनंच या योजना आखल्या जातात. म्हणून एक स्वतंत्र धोरण आखावे असं याच्यासाठी सांगितलं की त्यात नवीन अमेंडमेंट करता येईल आणि सोप्या पद्धतीनं या सर्व गोष्टी आपल्याला करून घेता येईल.
सर, एक शेवटचा प्रश्न. उद्धव ठाकरेंचा कार्यकाळ चांगला होता की एकनाथ शिंदेचा? तुम्ही प्रेस घेताय, थेट उत्तर द्या.
उद्धव ठाकरे हे एक चांगले गृहस्थ आहेत, सुसंस्कृत गृहस्थ आहे, पण ज्या पद्धतीनं त्यांनी एक मिनिट त्यांनी विचारलं, मी त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देऊ द्या, मी तुम्ही विचारा तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊ.
तुमच्या पक्षनेत्याचं उत्तर.
ज्या पद्धतीनं ग्राउंडवर उतरून शिंदे साहेबांनी काम केलं, शिंदे साहेब हे मुख्यमंत्री म्हणून काम करण्यास सरस पडले, हे जाहीररित्या सांगण्यास आम्हाला काहीही हरकत नाही.
म्हणून म्हणून तुम्ही मोर्चा काढता.
मोर्चा काढणारच आहे, जिथं सरकार चुकत तिथं आम्ही मोर्चा काढणार. प्रत्येक ठिकाणी शिंदे साहेबांनी काम केलं आहे.
एक शेवटचा प्रश्न, अठ्ठावीस जागा तुमच्या कोणत्या राहणार?
आम्ही जाहीर करू त्या आता नऊ तारखेला नाही नाही तर येणारा काळ हा सत्तेतील लोकांसाठी अतिशय कठीण राहणार आहे, एवढंच या निमित्ताने.
आगामी निवडणुकीच्या तोंडावर पक्षाने काय भूमिका घेतली?
निवडणूक
निवड
आपण जर पाहिलं तर मला वाटतं तुम्ही प्रहारबद्दल पूर्ण माहिती घेतली नाही. प्रहार हा कार्यकर्त्याचा पक्ष आहे आणि मागील वीस वर्षापासून सन्माननीय बच्चूभाऊ कडू या विधानसभात प्रतिनिधित्व करतात, परंतु आमदार असताना सुद्धा बच्चूभाऊंनी शेतकऱ्यासाठी, शेतमजुरासाठी, दिव्यांगांसाठी अनेक आंदोलनं केली. सत्तेत असताना सुद्धा सरकार विरुद्ध बोलाची कोणाची ताकद असेल तर ती बच्चूभाऊची आहे. म्हणून आपलं जे म्हणणं आहे का निवडणुकीच्या तोंडावर आपण एक का आंदोलन करता हे फार चुकीचं आहे.
नाही,
नाही, जागा जागा किती उभे करणार? जागा
आम्ही वीस ते पंचवीस जागे विधानसभा निवडणूक लढणार स्वबळावर.
स्वबळावर.
मराठवाड्यातल्या त्यातल्या किती जागा आहे?
मराठवाड्यात आम्ही चार ते पाच जागी लढणार.
कोणत्या कोणत्या?
तिसरी आघाडीची पण चर्चा आहे शहरामध्ये, का ती तुम्ही तिसरी आघाडीमध्ये सामील होणार आहे?
नाही, त्यावर निर्णय आमचे पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू घेणार आहे. हा प्रश्न त्यांना विचारला जातो.
मोर्चामध्ये किती लोक येणार, कुठून मोर्चा निघणार?
मोर्चामध्ये अंदाजे दोन लाख लोक येणार आहे. क्रांती चौक ते कमिशनर ऑफिस पर्यंत हा मोर्चा राहणार आहे. अतिशय शिस्तबद्ध आणि शांततेनं आम्ही हा मोर्चा करणार आहोत. परंतु या मोर्चाची दखल जर सरकारनं घेतली नाही तर येत्या सप्टेंबर महिन्यात आम्ही मुंबईत शिवाजी पार्कवर एक मोठा मोर्चा काढून अतिशय तीव्र पद्धतीनं आम्ही पुढे जाणार आहोत.
दिव्यांग बांधव महाराष्ट्रात येणार आहे, त्यांची काय येण्याची व्यवस्था केली आहे?
दिव्यांग बांधव आपापल्या पद्धतीनं इथं येणार आहे, परंतु इथं आल्यानंतर त्यांची गैरव्यवस्था होऊ नये म्हणून आमच्या कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी मंगल कार्यालय, लॉन बुक केले आहे. तिथं त्यांची जेवणाची व्यवस्था त्यांनी केली आहे. सर्व प्रकारची त्यांची व्यवस्था त्यांनी केली आहे.